Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet.
Hi, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी मीशोवरून 2-3 वस्तू ऑर्डर केल्या होत्या. दम लागला, खाली पळत पळत गेले होते, कपडे शिवत होते आणि पार्सलवाल्याचा फोन आला. तर हे पहा, हे एक पार्सल आलेलं आहे आपलं. ह्याच्यात 2 वस्तू दिसते आणि हे एक आलेलं आहे. पण आता हे पार्सल ना आपण दीदी आल्यानंतर खोलूया, कारण ती आली ना की तिच्या हाताने खोललं का तिला खूप भारी वाटतं <laughs> आणि व्हिडिओ वगैरे काढायला पण बरं वाटतं जरा. तर खूप दम लागला पहा मला. तो माणूस खाली येऊन थांबलेला होता, त्याला घर सापडत नव्हतं आणि त्याने फोन केला, त्यामुळे मी पळत पळत गेले खाली. माझं पण दिवाळीचं काम चालू आहे. हे पहा, आता मी इथं कपडे शिवते आणि आता आपले आले पार्सल. तर आता हे पार्सल मी इथं ठेवते. दीदी आली ना की मग आपण ते पार्सल खोलूया. तर हे पहा, माझं इथं दिवाळीचं काम चालू आहे. आता ह्यावेळेस मला काही दिवाळीचं काम उरकलं असं सांगता येत नाही, कारण मी राजस्थानला होते ना 2-3 महिने. तर माझ्या मैत्रिणी ज्या माझ्याकडे नेहमी कपडे शिवायला टाकतात त्या इतक्या भारी आणि इतक्या क्यूट मैत्रिणी भेटलेल्या आहेत मला. तर त्यांनी मी राजस्थानला गेल्याच्या नंतर त्याच्या आधीचे कपडे टाकलेले होते आणि माझं अचानक जायचं ठरलं. तर त्यावेळेस मग मी त्यांना सांगितलं होतं तुमचे कपडे घेऊन जा, माझ्याच्याने काही होणार नाहीत. तर नाही म्हटलं, तुम्ही जेव्हा असाल तेव्हा शिवा, अगदी दिवाळीला शिवले तरी चालेल. तर मी आता तिथून आल्यानंतर माझं खूप काम होतं घरामध्ये, साफसफाई केली. त्यानंतर 9 दिवसाचं नवनाथांचं पारायण लावलं, ते पण मीच वाचलं. आणि मग ते झाल्यानंतर पुन्हा दसरा आला, दसऱ्याची साफसफाई, दसऱ्याचे पुन्हा 9 दिवसाचे आपले घट बसले होते, त्याचं मध्ये मध्ये कपडे पण शिवले. आणि खूप थकल्यासारखं झालं आहे ना, पहा चेहरा कसा झाला आहे माझा, <laughs> दम पण लागला आहे. आणि आता पुन्हा कपडे पण घेतले तर काही आताचे पण आहेत थोडेफार, आता थोडेच घेतलेत पण पहिलेच अजून उरकले नाहीत. तर हे पहा, आता दिवाळीला सगळ्यांचे कपडे रेडी झाले पाहिजे. हे नवीन पण आलेले आहेत आता, माझ्या ज्या जुन्या मैत्रिणी आहेत त्या फॅन्सी साड्या घेतल्या आहेत आता त्यांनी.
तर ते पण ब्लाऊज शिवायचे त्यांना आता दिवाळीच्या आधी 2-3 दिवस तरी झालंच पाहिजे. त्यामुळं माझ्याकडं अवघे आता 5 ते 6 दिवस आहेत आणि त्याच्यात एवढं काम भराभर उरकायचं आहे. त्याच्यात मणक्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जरा मणका सांभाळूनच काम करावं लागणार आहे. त्यामुळे चला बाय. संध्याकाळी आता पुन्हा मी तिथे आल्यानंतर काय पार्सल आले ते तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. आणि आता आपला हा राहिलेले कपडे शिवून घेते. तर आता इथून 1-1.5 किलोमीटर अंतरावरून लोक कपडे शिवायला येतात माझ्याकडं. तर त्या ताई परवाशीची येऊन गेलेल्या आहेत. ह्यांचे मी राजस्थानला जायच्या अगोदरचे कपडे आहेत बरं का, त्यांनी नेले नाही मागून. आणि मग आता ते ब्लाऊज आणि आता पुन्हा उद्या येणार आहेत 2 घेऊन. तर त्यांना मी सांगितलं मी आता घ्यायचे बंद केलेत कपडे दिवाळीचे, कारण होणार नाही हे पहिले अगोदरचे पण आता आलेले पण, आणि पुन्हा दिवाळी करायची, अजून दिवाळीचं खूप बरंच काम बाकी राहिलेलं आहे घरातलं. तर त्यामुळे मी आता फक्त त्यांचेच 2 ब्लाऊज घेणार आहे, बाकी कोणाचे घेणार नाही. <laughs> आणि आता हे पटापट उरकते मी. तर चला बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.